नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आजचा व्हिडिओ जो आहे तो पण त्याच योजनेवर आहे. योजना कुठली? मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. तर हा व्हिडिओ आपला खूप महत्त्वाचा आहे. मला व्हॉट्सअप ग्रुपला आणि आपल्या यूट्यूब चॅनलला तसंच मला पर्सनली कॉल आणि मेसेज एवढे आलेले आहेत ना की ताई आम्हाला पैसे आले नाहीत, आमचा फॉर्म रिजेक्ट झाला आहे, आमचा फॉर्म पेंडिंग आहे, आम्हाला पैसे येणारच नाहीत का, आम्ही जुलै महिन्यात फॉर्म भरलाय, आम्ही ऑगस्ट महिन्यात फॉर्म भरलाय, आम्हाला एकही रुपया मिळाला नाही. म्हणजे मला असं महिला रिक्वेस्ट करतायत, ताई आम्हाला पैशाची खूप गरज आहे हो, आम्हाला सांगा ना द्यायला. आता अशा सगळ्या कमेंटवर आज आपण व्हिडिओ बनवत आहोत. तर नक्कीच तुमच्या प्रश्नांच्या उत्तरांवरतीच आपला आजचा व्हिडिओ आहे, तर नक्कीच आपल्या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. आणि दुसरा प्रश्न असा आला आला आहे की आपण जे हेल्पलाईन नंबर दिलेला होता ना त्या नंबरवरती कॉल लागत नाही. तर आपण या सर्वच विषयांवरती आज व्हिडिओ बनवत आहोत. तर नक्कीच आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ज्या महिलांचे असे प्रॉब्लेम आहेत त्यांच्यापर्यंत आपला व्हिडिओ पोहोचेल आणि थोडंसं त्यांना कुठंतरी समाधान मिळेल, जे मी आता सांगणार आहे इथे त्याच्यानंतर. तर नक्कीच व्हिडिओ आपला शेवटपर्यंत पहा, ज्याच्यामुळे तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळतील. तर चला बघूया तुमचे प्रश्न काय आहेत. तर आता या योजनेच्या अंतर्गत जो पहिला प्रश्न मला आलेला आहे तो असा आहे की ताई आम्हाला पैसेच आले नाहीयेत, जुलैमध्ये नाही आले, ऑगस्टमध्ये नाही आले, आता सप्टेंबर आला तर सप्टेंबरमध्ये सुद्धा नाही आले. असे इतके महिलांच्या कमेंट आहेत ना मला, येणार नाहीत का? तर बघा, सर्वांना पैसे येणार आहेत. तुम्ही मी आधीही सांगितलंय, मी परत सांगतेय की बऱ्याच महिलांचं अजून सुद्धा आधार सीडिंग झालेलं नाहीये. तर मी काय म्हणतेय, अगोदरही सांगितलंय, आता परत सांगतेय, तुम्ही पहिलं तुमच्या आधारचं सीडिंग करून घ्या. म्हणजेच काय, बँकेत जायचं आहे, आधार सीडिंगचा फॉर्म असतो, तो फॉर्म भरायचा आहे आधार सीडिंगचा बँकेत जाऊन, आणि तो फॉर्म भरा. आणि माझ्या माहितीमध्ये अशा पण कमेंट आहेत, बँकेतले जे अधिकारी आहेत ते काम महिलांना रिस्पॉन्स करत नाही, तर प्लीज मुख्यमंत्री साहेबांनी याची थोडी दखल घ्यावी आणि बँकांना थोडंसं आदेश द्यावे की लवकरात लवकर या महिलांचा जो काही प्रॉब्लेम आहे, ज्या महिला बँकामध्ये वारंवार चकरा मारतायत आणि त्या महिलांना बँकेमध्ये अजिबात रिस्पॉन्स दिला जात नाहीये, महिला दिवस दिवस लाईन लावून बँकेमध्ये बसतायत. तर सर्वच बँकांना मुख्यमंत्री साहेबांनी आणि दोन्हीही उपमुख्यमंत्री साहेबांनी प्लीज विनंती आहे दो तिघांनाही माझी आणि या सर्व महिला भगिनींची की त्यांना थोडं बँकेमध्ये सहकार्य करावं आणि त्यांचे जे आधार सीडिंग आहे ते लवकरात लवकर व्हावे, त्यांचं जे के वाय सी आहे ते लवकरात लवकर व्हावं. तर ही एक विनंती आहे आपल्याकडनं मुख्यमंत्री साहेबांना. तर नक्कीच तुमच्या या सर्व प्रश्नांची दखल साहेब नक्कीच घेतील आणि तुमच्या ज्या काही या योजनेच्या यातून या आपल्या व्हिडिओमधून नक्कीच तुम्हाला काही ना काही मार्ग मिळेल. तर टेन्शन घेऊ नका. मी आधीही सांगितले, परत सांगते, पहिलं आधार सीडिंग करून घ्या, बँकेत जावा, तुमचे काही प्रॉब्लेम असतील बँकेतले ते सॉल्व्ह करा.
आता हे बँकेचा विषय झाला. दुसरा विषय असा आहे की ताई आमचा फॉर्म अप्रूव्हल आहे पण आम्हाला पैसेच आले नाहीयेत अजून, आमचा आधार सीडिंग आहे तरी आम्हाला पैसे नाही आले. बघा, मी आधीही सांगितलंय, परत सांगते, ज्या ज्या महिला या योजनेच्या पात्र आहेत त्या सर्वांना पैसे मिळणार आहेत. सर्वांना या सप्टेंबर महिन्यात सर्व महिलांना पंधरा तारखेपर्यंत, सतरा तारखेपर्यंत नक्कीच पैसे मिळतील, काळजी करू नका. जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर असे तीन महिन्याचे साडेचार हजार रुपये म्हणजेच चार हजार पाचशे रुपये तुम्हाला मिळणार आहेत. काही काळजी करू नका, थोडंसं रिलॅक्स राहा, थोडं शांत राहा. मला माहिती आहे तुम्हाला खूप गरज आहे, तर नक्कीच तुम्हाला या योजनेचे जे काही निधी आहे तो नक्कीच तुम्हाला मिळेल. जर तुम्ही या योजनेच्या पात्र आहात तर नक्कीच मिळेल. कारण जो आत्ता परवा एकतीस तारखेला कार्यक्रम झाला नागपूरमध्ये, तिथंच आदितीताई तटकरे यांनी सुद्धा सांगितलेलं आहे आणि मुख्यमंत्री साहेबांनी स्वतः सांगितलेलं आहे, ज्या ज्या महिला या योजनेच्या पात्र आहेत त्या सर्व महिलांना पैसे मिळणार आहेत. त्यामुळे तुम्ही काही काळजी करू नका, तुम्हाला सर्वांना पैसे मिळतील तुम्ही या योजनेच्या जर पात्र आहात तर. तर हा प्रश्न झाला ज्यांचे फॉर्म अप्रूव्हल आहेत आणि बँकेमध्ये आधार सीडिंग आहे त्यांना पैसे मिळाले नाहीत त्यांच्यासाठी. दुसरा जो प्रश्न होता आपल्याला, ताई आमचा फॉर्म रिजेक्ट झाला एक, आमचा फॉर्म रिजेक्ट झाला कायमस्वरूपी दोन, असे दोन प्रश्न आपल्याला आले आहेत. तर आपण पहिला प्रश्न असा घेऊया की ज्यांचेही फॉर्म फक्त रिजेक्ट झालेले आहेत त्यांना एडिटचं ऑप्शन अजून नाही, तर काळजी करू नका. मी जसं मगाशी सांगितलं की नागपूरमधल्या कार्यक्रमामध्ये आदितीताई तटकरे यांनी सांगितलेलं आहे की तुम्हाला एडिटचं ऑप्शन दिलं जाणार आहे, त्यामुळे तुम्ही तेव्हा तुमचा फॉर्म एडिट करून परत सबमिट करू शकता जो काही प्रॉब्लेम असेल तुमचा, बरोबर ना. तर काळजी नक्कीच तुम्ही करू नका, तुमचा जे काही प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह होणार आहे. सब आता ह्या सप्टेंबर महिन्यात तुम्हाला एडिटचं ऑप्शन दिलं जाणार आहे, हे स्वतः ताईंनी त्या दिवशी सांगितलेलं आहे. आदितीताई मंत्री जे आहेत आपल्या बालविकास मंत्री, त्यांनी सांगितलेलं आहे की तुम्हाला एडिटचं ऑप्शन दिलं जाणार आहे. त्यामुळं इथेही तुम्ही थोडंसं रिलॅक्स राहा, नक्कीच तुमच्या सर्व प्रश्नांची दखल घेतली जात आहे, बरोबर ना. आणि आपल्या याही व्हिडिओची नक्कीच दखल घेतली जाणार आहे. दुसरा जो प्रश्न आलाय की बऱ्याच महिलांचे फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत, तर या सर्व महिलांना माझी विनंती आहे की तुमचा फॉर्म जो आहे तो रिजेक्ट का झाला आहे, काय कारण आहे ते पहा. आणि त्यानंतर जर तुम्ही या योजनेच्या पात्र असाल तर नक्कीच तुम्हाला फॉर्म रिसबमिटचं ऑप्शन तुला सुद्धा दिले जाणार आहे. म्हणजेच काय, तर तुम्ही नवीन फॉर्म भरू शकता जर तुम्ही या योजनेच्या पात्र आहात आणि काही कारणास्तव तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला असेल तर तुम्हाला या सप्टेंबर महिन्यात नक्कीच एडिटचं तर या सप्टेंबर महिन्यात नक्कीच तुम्हाला फॉर्म रिसबमिट म्हणजे परत भरायचं ऑप्शन दिलं जाणार आहे. त्यामुळं काळजी करू नका. मग तुम्ही फॉर्म नारी शक्ती ॲपवर भरला असेल किंवा तुम्ही फॉर्म वेबसाईटवर भरला असेल, दोन्हीपैकी कुठेही फॉर्म भरला असेल तरी तुम्हाला एडिटचं ऑप्शन पण मिळणार आहे आणि फॉर्म नवीन भरायचं सुद्धा ऑप्शन मिळणार आहे. त्यामुळं इथं सुद्धा तुम्ही काळजी करायचं नाही, हे स्वतः आत्ता त्या कार्यक्रमात नागपूरच्या सांगितलेलं आहे, बरोबर.
हा तिसरा प्रश्न झाला. आणि जो नंबर आपल्याला आपण दिला होता हेल्पलाईन नंबर, बरोबर ना, तर त्या नंबरवरती कॉल लागत नाही. बघा आता ते तर माझ्या सुद्धा हातात नाही की तिथं कॉल लागत नाही, त्यांना वारंवार कंटिन्यू महिला कॉल करत असतील, बरोबर ना, त्यामुळे कॉल लागत नसेल. मी उद्या एकदा मी तरी प्रयत्न करून बघते की तो कॉल लागेल का, जर लागला तर मी फोनवर बोलते, जर माझा फोन उचलला गेला तर ठीक आहे ना, तर काळजी करू नका, तिथं पण आहे. त्यानंतर अजून म्हणजे कमीत कमी त्या दिवशी आदितीताई तटकरे यांनी त्या कार्यक्रमातच सांगितलं होतं की कमीत कमी अजून, आणि मुख्यमंत्री साहेबांनी पण सांगितलं की अजून एक कोटी महिलांना कमीत कमी या योजनेचा लाभ मिळणार आहे. म्हणजे ज्या ज्या महिला या योजनेच्या पात्र आहेत महाराष्ट्रात त्या सर्व महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. त्यामुळे काळजी करू नका. तुम्हाला हा महिना सुद्धा, सप्टेंबर महिना सुद्धा फॉर्म भरण्यासाठी दिलेला आहे. बऱ्याच महिलांचा प्रश्न होता की ताई फॉर्म भरता येणार नाही का आता, तर तुम्ही भरू शकता वेबसाईटवर फॉर्म, वेबसाईटची लिंक आपण दिलेली आहे त्यामुळे, आणि नारी शक्ती ॲपची लिंक दिली, नारी शक्तीवर फॉर्म भरायचा नाही, पण तुम्ही जर अगोदर भरले असतील तर तिथं पाहू शकता आता सध्या तुमच्या फॉर्मचं स्टेटस काय ते. आणि वेबसाईटवर नवीन फॉर्म भरायचे तर वेबसाईटची लिंक आपण दिलेली आहे आता डिस्क्रिप्शनमध्ये, तर नक्कीच तुम्ही त्या वेबसाईट लिंकवर जाऊन ज्या महिला नवीन फॉर्म भरणार आहेत त्यांनी फॉर्म भरायचा आहे. त्याचबरोबर जो अजून प्रश्न आपल्याला एक असा होता की ताई बँकेत अकाउंट ओपन झालेला आहे पण आधार सीडिंग गरजेचं आहे का, आधार लिंक गरजेचं आहे का? अगदी आपण हे पहिल्या दिवसापासून सांगतोय ना तुम्हाला, आधार सीडिंग खूप आवश्यक आहे बँकेत, आधार लिंक खूप आवश्यक आहे बँकेत, त्याशिवाय तुमच्या अकाउंटला पैसे येणार नाहीत. मग जे अकाउंट आहे ते पोस्टात असो किंवा इतर कुठल्या बँकेत असो, बँक कुठल्या कुठल्या लागणार आहे त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्याच्यावर व्हिडिओ ऑलरेडी बनवलेला आहे. फॉर्म कसा भरायचा, काय डॉक्युमेंट्स पाहिजेत त्याची सुद्धा लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर नक्कीच हे दोन्ही व्हिडिओ पण पाहून घ्या, तुमच्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला नक्कीच मिळतील. आणि ज्यांचा फॉर्म पेंडिंग आहे त्यांनी काळजी काय करू नका, परत फॉर्मचं स्टेटस काय आहे ते पहा, कशामुळे फॉर्म पेंडिंग आहे ते पहा, किंवा अजून तुमचा फॉर्म पुढे रिव्ह्यूला गेला नाही का त्याच्यामुळे तुमचा फॉर्म पेंडिंग असू शकतो, त्यामुळे काळजी करू नका. या विषयावर सुद्धा आपण व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये देते, तोही व्हिडिओ व्हिडिओ पाहून घ्या की तुमचा फॉर्म कशामुळे पेंडिंग असू शकतो. किंवा तुम्ही ज्या ठिकाणी ऑनलाईन फॉर्म भरलाय ना आता वेबसाईटवर किंवा नारी शक्ती ॲपवर, तिथं तुम्हाला दिसतं तुमच्या फॉर्मचं स्टेटस की तुमचा फॉर्म पेंडिंग काय आहे. त्यामुळे अजिबात काळजी करू नका, थोडंसं रिलॅक्स राहा. सर्व महिला, जेवढ्या महिला पात्र आहेत या योजनेच्या, सर्व महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे आणि नक्कीच मिळणार आहे. आणि या व्हिडिओची दखल सुद्धा आपल्या घेतली जाणार आहे. आपण मुख्यमंत्री साहेबांना टॅग करून हा व्हिडिओ शेअर करतोय, त्यामुळे तुमच्या ज्या काही कमेंट असतील त्या आपल्या या व्हिडिओच्या खाली नक्कीच तुम्ही कमेंट करा. तर परत भेटूया याच योजनेवर, याच व्हिडिओवर तुमच्या प्रश्नांच्या उत्तरांवरती व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून हा व्हिडिओ सर्व तळागाळातल्या महिलांपर्यंत पोहोचेल आणि या योजनेचा लाभ गरजू गरजू ज्या महिला आहेत त्यांच्यापर्यंत नक्कीच पोहोचेल आणि त्या योजनेचा लाभ घेऊ शकतील. धन्यवाद.